नमस्कार, मी सुधाकर जोशी, संचालक Joshi Maths Classes Latur. लातूरमध्ये आम्ही गेल्या अठ्ठावीस वर्षापासून विद्यार्थ्यांना मॅथमॅटिक्सचं कोचिंग देतो. आता हा जो व्हिडिओ आम्ही आज बनवत आहोत तो पर्टिक्युलरली दहावीची जी परीक्षा दिलेले विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी आहे आणि विशेष करून ज्यांना मॅथ फील्डमध्ये करिअर करायचं आहे, म्हणजे ज्यांना C E T, J E सारख्या परीक्षा द्यायच्या आहेत, तर त्यांच्यासाठी आम्ही हा व्हिडिओ बनवत आहोत. तर बऱ्याच वेळेला काय होतं आहे, आपण दहावीमध्ये खूप चांगले मार्क घेतो, दहावीचा पेपर पॅटर्न वगैरे जर आपण विचार केला तर सरासरी बऱ्याच विद्यार्थ्यांना नाईंटीच्या वरती मार्क पडतात. साहजिक त्यांची अपेक्षा असते की आता त्यांनी नॅशनल लेवलचे जे कॉम्पिटेटिव्ह एक्झाम आहेत, जे ई सी किंवा नीट या परीक्षेची तयारी करावी आणि त्यातनं आपण आपलं करिअर करावं, ही स्वाभाविक इच्छा असते. त्यात काही वाईट पण नाही आहे, गैर पण नाही. परंतु बऱ्याच वेळेला काय होतं की विद्यार्थी दहावीच्या मार्कावरून ठरवतात की आपल्याला हे खूप सोपं जाईल आणि आपण ते सहजरित्या करू शकू. परंतु काही छोटे छोटे डिफरन्सेस आहेत ते मी या ठिकाणी सांगणार आहे. दहावीच्या ह्याच्यामध्ये आपल्याला फक्त एकच वर्षाचा अभ्यास करायचा आहे आणि एकाच पॅटर्न अभ्यास परीक्षा द्यायची आहे, म्हणजे फक्त बोर्डचीच आहे परीक्षा, त्याच्यात काय ऑब्जेक्टिव्हचं पार्ट नाही. पण अकरावी बारावीमध्ये काय आहे, तर अकरावी बारावीमध्ये पर्टिक्युलरली जो मॅथचा विद्यार्थी आहे त्याला एकूण चार एक्झाम द्यायचे असतात. त्याच्यामध्ये पहिल्यांदा त्याला बोर्डाची एक्झाम द्यायची असते, त्याच्यानंतर त्याला सी ई टीची एक्झाम द्यायची असते, त्यानंतर त्याला जे ई मेन्सची एक्झाम द्यायची असते आणि सगळ्यात शेवटी ॲडव्हान्सची एक्झाम द्यायची असते. पण आता ॲडव्हान्सची एक्झाम ही प्रत्येकाला देता येत नाही, कारण की तिथं सिलेक्शन क्रायटेरिया आहे, कारण की प्रत्येकजण सिलेक्ट होईल असं नाही. दहा बारा लाख विद्यार्थी जर मेन्सची परीक्षा देतील तर त्यातले एक दोन लाख विद्यार्थी सिलेक्ट होतील. पण हे बाकीचे जे तीन एक्झाम आहेत, बोर्ड, सी ई टी आणि जे ई, ह्या मात्र कोणालाही देता येतात ज्याने अकरावी बारावीला सायन्समध्ये प्रवेश घेतला आहे किंवा मॅथ्स घेतला आहे. मग आता ह्या तीन एक्झाम आहेत, ह्या तीनचं पॅटर्न वेगवेगळं आहे, त्यांची परीक्षा पद्धत जी आहे ती वेगळी आहे. बोर्डाची एक्झाम जी आहे ती आपल्याला डिटेलमध्ये लिहावं लागते. सी ई टीच्या एक्झाममध्ये थोडंसं बेसिक कन्सेप्टला महत्त्व असतं आहे, काही थोडेसे ए बी लेवलचे क्वेश्चन असतात आणि जे ईमध्ये पर्टिक्युलरली थोडे स्टँडर्ड क्वेश्चन, सी आणि डी लेवलचे क्वेश्चन विचारले जातात. आणि जे ई एक्झाम जी आहे ती एन सी आर टीच्या सिलेबसवर असते आणि बोर्ड आणि सी ई टीचे एक्झाम ते आहेत स्टेट बोर्डच्या सिलेबसवर आहेत. त्यामुळे मॅथ करणारा जो विद्यार्थी आहे त्याला हे सगळंच करावं लागतं, म्हणजे त्याला बोर्डचा अभ्यास करावा लागतो, सी ई टीचा अभ्यास करावा लागतो आणि जे ईचा पण करावा लागतो. कारण की केवळ जे ईवर अवलंबून नाही राहता येत, कारण की समजा नंबर नाही लागला जे ईमध्ये, जर का चांगले स्कोअर नाही आला तर त्याला ते दुसरं ऑप्शन म्हणून विद्यार्थ्याला सी ई टी पण ठेवावं लागतं आणि त्याची तयारी पण करावी लागते. म्हणजे आता इन जनरल जर आपण पाहिलं तर अकरावी बारावीमध्ये त्या विद्यार्थ्याला एन सी आर टी आणि बोर्ड, स्टेट बोर्ड ह्या दोन्हीचाही अभ्यास करावा लागतो. कारण एन सी आर टीचा अभ्यास केला तर तो जे ईची एक्झाम चांगल्या प्रकारे देऊ शकतो, चांगल्या प्रकारे पेपर सॉल्व करू शकतो. आणि जर बोर्डचा अभ्यास केला तरच त्याला बोर्डचा पेपर चांगला सोडवता येईल, सी ई टीचा पेपर चांगला सोडवता येईल. त्यामुळे त्याला दोन्ही पॅटर्न अभ्यास करावा लागतो आणि दोन्ही मिळून जवळपास आपण जर विचार केला तर अकरावी आणि बारावीची जर आपण सरासरी काढली तर एक तीस बत्तीस टॉपिक एका विषयाचे असतात.
आणि मग जेईसारख्या एक्झाममध्ये एक पंचवीस क्वेश्चन विचारले जातात. म्हणजे प्रत्येक चॅप्टरवर एकच क्वेश्चन आपण पकडू आणि एक पाच सात चॅप्टर तर असे असतील की त्याच्यावरती क्वेश्चन पण विचारलं जाणार नाही. म्हणजे आता आपल्याला अशी सवय आहे की एक चॅप्टरची तयारी केली की आपल्याला दहा बारा मार्क मिळायचे दहावीपर्यंत. पण आता असं नाही की एक चॅप्टर तयार केला तर एकच क्वेश्चन त्याला भेटणार आहे. त्यातही त्याचं जर ते उत्तर बरोबर आलं तर त्याला चार मार्क पडणार आहेत आणि चुकलं तर त्याचे एक मार्क मायनस होणार आहे, कारण की निगेटिव्ह मार्किंग आहे जे आतापर्यंत आपण कधी बघितले नाही. त्यामुळे पेपरचं पॅटर्न किंवा एकंदर सिलेबस, आता मी खूप अवघड आहे अशातला भाग म्हणत नाही की खूप जेईचा सिलेबस अवघड आहे किंवा जास्त आहे, परंतु कंटेंट खूप जास्त आहे. दहावीला आपण जितका अभ्यास केला त्याच्यापेक्षा कितीतरी जास्त अभ्यास आपल्याला अकरावी बारावीमध्ये करायचा आहे. आणि अकरावीच्या पहिल्या चॅप्टरपासून ते बारावीच्या शेवटच्या चॅप्टरपर्यंत सगळं आपल्याला लक्षात ठेवायचं आहे आणि त्या सगळ्याची एक्झाम आपल्याला दोन वर्षानंतर द्यायची आहे. म्हणजे जे अकरावीत आल्यानंतर आपण जे शिकतो पहिल्या दिवशी ते त्याला दोन वर्षानंतर लिहायचं आहे, तितके दिवस ते त्याला लक्षात ठेवायचं आहे. त्यामुळे त्यासाठी खूप चांगले तयारी असणं गरजेचं आहे. मग अशा वेळेला काय होतं, ज्या मुलांचं बेसिक कन्सेप्ट वीक आहेत किंवा तो स्कूल भले मार्क असतील, मार्काचं काही फार आपण बोलणार नाही, परंतु जर का त्याचा पाया पक्का नसेल, बेसिक कन्सेप्ट वीक असतील, तर असे मुलं टिकत नाहीत. मी आतापर्यंत अनुभव असं बघितलं की शंभर विद्यार्थी अकरावीला येतात, त्यातले जवळपास ऐंशी विद्यार्थी म्हणतात की आम्हाला जेईची तयारी करायची आणि वीस म्हणतात सी ई टीची करायची. पण बारावीत गेल्यानंतर ते प्रमाण उलटं होतं. बारावीत गेल्यानंतर परिस्थिती अशी राहते की ते जे ऐंशी विद्यार्थी आहेत आणि वीस विद्यार्थी, ऐंशी जेईवाले असतात, वीस सी ई टीवाले असतात, पण ते बारावीत गेल्यानंतर पुन्हा जेईचे वीसच राहतात आणि सी ई टीमध्ये ऐंशी येतात. तर हा इतकं प्रमाण कशामुळे बदलतं आहे? कारण की त्यांना नंतर नंतर लक्षात येतं आहे हळूहळू, अकरावी जसं जसं पुढे जाईल, चॅप्टर पुढे जातील, तसं तसं त्यांना मग अंडरस्टँडिंगला प्रॉब्लेम येतात आणि मग ते मुलं डायव्हर्ट होतात. मुलं त्या सिस्टीममधून जेईमधून सी ई टीमध्ये कन्वर्ट होणार आणि हे प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात आहे. म्हणजे बारावी संपेपर्यंत तर ते प्रमाण खूप वाढतं आहे. मग अशा परिस्थितीमध्ये मुलांनी काय केलं पाहिजे, तर डायरेक्ट जेईला हात न घालता मुलांनी स्टेट बोर्डपासून, सी ई टीपासून त्याची जर तयारी करत गेला, हळूहळू जर जेईपर्यंत गेला तर ते गळतीचं प्रमाण जे आहे ते कमी होऊ शकतं. हा आतापर्यंतचा आमचा अनुभव आहे. मुलगा डायरेक्ट जेईचा अभ्यास करायला सुरुवात करतो आणि मग त्या त्याचे बेसिक कन्सेप्ट वगैरे नसले की मग त्या त्या सब्जेक्टबद्दल त्याची निगेटिव्ह थिंकिंग होऊ शकते. बऱ्याच वेळेला मग तो त्याला सी ई टीवर कन्वर्ट व्हावं लागतं. मग हे होऊ नये याच्यासाठी ते बेसिक फाउंडेशन जे आहेत ते कन्सेप्ट जे आहे ते क्लिअर पाहिजेत. म्हणून सुरुवात करताना आपण शून्यापासून करावे, म्हणजे अगदी state board, N C R T, C E T या क्रमाने जात जात जेईमध्ये आपण प्रवेश घ्यावा. कारण की डायरेक्ट जेईत गेलं तर आपल्याला तिथून बाहेर पण पडावं लागतं बऱ्याच वेळेला, जर आपण तिथं ॲडजस्ट नाही झालं तर. मग त्यामुळे जातानाच आपण जर सुरुवात अगदी शून्यापासून केले तर मग आपल्याला त्याचा परिणाम जाणवणार नाही असं मला वाटतं. धन्यवाद.